असे म्हटले जाते की डॉक्टर आणि वकिलांना कधी खोटं बोलू नये, ह्यांच्यापासून काहीही लपवू नये. तर तुम्ही कुठल्या वकिलाकडे जात असाल आणि तुम्ही तुमचा केस डिस्कस करणार असाल, तर तुम्हाला एक भीती असेल की जर मी ह्यांना सर्व सत्य सांगितलो तर पुढे मी ह्यांना जर ह्यांना मी वकील म्हणून नाही हायर केलं, मी दुसऱ्या वकीलकडे गेलो किंवा फ्युचरमध्ये हा वकील माझ्या अगेन्स्ट, माझ्या व्यतिरिक्त जबाब किंवा काही पुरावा देऊ शकतो का कोर्टात. आम्ही ॲडव्होकेट्स एका क्लॉजनी बाध्य असतो, त्याला म्हणतात क्लायंट अटॉर्नी प्रिव्हिलेज. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आमच्या ऑफिसला येऊन काहीही बोलतो किंवा पुरावा देतो तुमच्या केस संदर्भात, आम्ही ते पुरावा जाऊन कोर्टात तुमच्या व्यतिरिक्त सबमिट नाही करू शकत किंवा आम्ही तुमच्या अगेन्स्ट जबाब बिलकुल नाही देऊ शकत. तर नेक्स्ट टाइम तुम्ही एक ॲडव्होकेटला भेटायला गेल्यावर घाबरू नका, पण जे काही सत्य आहे ते नक्की पूर्णपणे ॲडव्होकेटला खुलून सांगा, कारण ते तुमच्याच केसला मदत होतील. आणि अशा अनेक कायदा जाणून घेण्यासाठी मला आणि तुमच्या Vakil Taiला नक्की फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.